नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर कळलंच असेल तुम्हाला की मागं कोण आहेत आणि ताईचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर मस्तपैकी आजच आपण इथं शिफ्ट केलं आहे आपलं फक्त ऑफिस, आपलं फक्त चॅनल, बाकी घर घरापाशीच आहे सगळं. पण बाकी कामकाजसाठी ऑफिस आपण आजपासून इकडं आलेलो आहोत. आज गणपती बाप्पाचा विसर्जनाचा शेवटचा दिवस होता. आजचाच दिवस फक्त चांगला होता, परत सुरुवात करता आली नसती, म्हणून आज आपण इथं आलो आहोत. पण या सगळ्या मागं तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत की मी फक्त एकदा सहजगतीनं बोलले की ताईचं फक्त एवढं स्वप्न आहे की एक चेहरा असावी, मागं बाबा असावेत. तर त्या दिवशी सगळ्यांनी जे युनिव्हर्सला मागितलं की आमच्या ताईच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज ट्रायपॉड पण नाही आहे इथं, मी पर्सला फोन लावलेला आहे. उद्यापासून आपला ट्रायपॉड वगैरे सगळं असेल. तर फक्त आत्ता बाबांची स्थापना केली आणि एक व्हिडिओ म्हणून सुरुवात केली. तर तुमच्या सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. असंच प्रेम कायम राहू दे आणि असंच एकमेकांसाठी मागत जा. युनिव्हर्स देण्यासाठी बसलेला आहे, फक्त आपण मागताना चुका करत असतो एवढंच असतं. पण जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट हवी असते ना, आपण त्याच्या मागं लागलो तर ती आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. थोडे दिवस लागतात पण नक्कीच मिळतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर चला, लवकरच आपण लाईव्ह पण चालू करणार आहोत, पण अजून इथं नेट नाही आहे आणि नेटला पण जिओच्या काहीतरी बऱ्याच मोठा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे 2-3 दिवस तर आपल्याला लाईव्ह नाही घेता येणार. पण बाकीचे तर आपलं सगळं चालू आहे. 99च्या जवळजवळ सगळ्या ऑर्डर पॅक झाल्या आहेत. दाजी 2 दिवसात सगळं पॅकिंग करतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर माझा लाईव्ह असू दे किंवा माझा व्हिडिओ असू दे किंवा माझं हे स्वप्न असू दे, हे सगळं पूर्ण करण्यामागं खूप जणांचे हात असतात आणि खूप जण पडद्यामागणं मला मदत करत असतात. त्याच वेळी मी इथपर्यंत पोहोचू शकत असते. तर चला, आता दिवाळी धमाका आपला चालू होणार आहे. आज काय स्पेशल दाखवायचं की बाबा तर मला आशीर्वाद देतच आहेत, तुम्ही सगळेजण मला प्रेम देतच आहात, पण काहीतरी नवीन सुरुवात पण आपण याच दिवशी करत आहोत आज, म्हणून घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की जो धमाका मी तुम्हाला दिवाळीसाठी आणलेला आहे, काय असेल ह्याच्यामध्ये हे सगळ्यांनी आज बघायचं आहे की ह्याच्यामध्ये काय असेल, ते काय ताई घेऊन आली आहे तुमच्यासाठी. म्हणून मी सांगत आहे की 3-4 ग्रुप करणार आहे. साड्या भरपूर आहेत, पर्स भरपूर आहेत, धमाकेदार ऑफर भरपूर आहेत. पुन्हा 99 मी घेऊन येत आहे तुमच्या सगळ्यांसाठी. जशा ऑर्डर सगळ्या कंप्लीट झाल्या 99च्या की 99 सुद्धा परत येणार आहे. त्यामुळं साड्यांसाठी सज्ज राहा, क्रिस्टलसाठी सज्ज राहा, प्रत्येक गोष्टीसाठी फक्त सज्ज राहा. तुम्ही ताईला जेवढ्या कमीत कमी किमतीमध्ये तुमच्यापर्यंत कुठलाही आयटम पोचवायला येईल तेवढा तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. मला हवं आहे फक्त तुमचं प्रेम आणि प्रेम. तर असे छान छान भरपूर सारे गिफ्टसाठी किंवा दिवाळी धमाक्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर नुसतं तुम्ही बॉक्सच बघा किती सुंदर आहे. मग ह्याच्यामध्ये असणाऱ्या गोष्टी किती सुंदर असतील ह्याचा तुम्ही हे करा. तर कधी दाखवायचं तुम्हाला, कधीपासून सुरुवात करायची आपण दिवाळीच्या धमाक्याला हे सांगा. बुकिंग जोरात झालं पाहिजे, बुकिंग केलं तरच मिळणार आहे, नाही तर नाही. तुम्ही कधी पण असं नाही करता येणार आपल्याला. दसऱ्यापर्यंत शेवटचं बुकिंग असणार आहे, त्याच्या पुढं नाही. कारण दरवर्षी सगळ्यांना पोटली तर यावर्षीची अफलातून आहे, इतकी वेगळी पोटली आहे की तुम्ही आजपर्यंत कधी विचार पण केला नसेल की दिवाळीच्या पोटलीमध्ये ताई आपल्याला हे हे देऊ शकते अशी आहे. पण अट एकच आहे, यावेळी ॲडव्हान्स पेमेंट लागेल आणि ॲडव्हान्स पेमेंटचे ग्रुप तयार होतील आणि त्याच्यावरच ऑर्डरी बरोबर दिवाळीच्या आधी सगळ्यांपाशी पोहोचतील. जेवढ्या ऑर्डरी मी घेऊ शकते तेवढ्याच मी घेणार आहे, जास्त कामाची किंवा जास्त लोड घ्यायची गरज नाही, म्हणूनच ग्रुप तयार करायचे आपल्याला. तर बघायचंय आज ह्याच्यामध्ये काय आहे का उद्या बघायचंय, कधी बघायचं आहे ह्याच्यामध्ये काय आहे? चला कमेंट करा सगळ्यांनी की ह्याच्यामध्ये काय असेल, घेऊन आली असेल ताई दिवाळीसाठी तुमच्यासाठी, आणि यामध्ये सुद्धा काय असेल, तुम्ही किती ओळखता हे आज बघूया आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण शो करूया तुम्हाला की काय घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. तर चला परत एकदा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद की तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं माझं एक छोटंसं स्वप्न पूर्ण झालं. भले ते आत्ता रेंटचं घर असू दे, पण कधीतरी माझं पण होईल हीच अपेक्षा आहे आणि ह्याच इच्छा तुम्ही पण ठेवा की थोडं थोडं केवीना पण ताई 3 वर्ष पत्र्याखाली आणि <laughs> बेडवर बसून व्हिडिओ करत होती, पण आज ताई चेअरवर आली ही फक्त तुमच्या आणि तुमच्यामुळं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. नक्की सांगा सगळ्यांनी कमेंट करून या बॉक्समध्ये नक्की दडलंय काय आणि काय घेऊन आले असेल दिवाळी धमाका तुमच्यासाठी. तर सगळ्यांनी दोन्ही चॅनलला, सारिका छोटीशा आशाला, सारिका लाईफस्टाईलला आपले नंबर तुम्ही सेव्ह करायला सांगा, पटपट जॉईन व्हा भरपूर जणं, म्हणजे तुम्हाला ग्रुपमधनं लवकर लवकर वस्तू पोचतील. ग्रुप यासाठी करतोय आपण की लवकर वस्तू पोचण्यासाठी. आत्ता 99ला माझ्या म्हणजे माझं म्हणणं होतं त्यापेक्षा सुपर डुपर हिट तुमचा 99 झाला, त्याच्यामुळे ऑर्डरी लोड आला आणि ते पूर्ण करता करता इतका वेळ गेला. तर आता ऑर्डरी पूर्ण होत आलेल्या आहेत, अजून ज्यांच्या राहिल्या असेल त्यांच्या 2 दिवसात पूर्ण होतील आणि त्यानंतर मात्र <coughs> सुरुवात होईल आपली दिवाळी धमाका ऑफरला. तर परत एकदा तुम्हाला दाखवते या क्यूट अशा बॉक्समध्ये काय असेल. या बॉक्सांचा सुद्धा ढीगच्या ढीग आणलेला आहे, भरपूर मस्त मस्त आयटम आहेत. मला माहीत आहे आता सीमाताईंनी हा व्हिडिओ बघितला असेल आणि डायरेक्ट पेमेंट केला असेल, कारण त्यांना घाई असती ताईकडचं जे आहे ते पहिलं मला पाहिजे या गोष्टीसाठी. पण काय आहे यामध्ये हे कोण कोण ओळखतंय ते आपण बघूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांनी छान छान कमेंट करा, तुम्हाला काय वाटतंय ताईच्या त्या बॉक्समध्ये काय असेल तुमच्यासाठी. आणि मी जे सांगत आहे स्टेटसला त्याप्रमाणे किंवा उद्याचा व्हिडिओ असेल, तुम्हाला मी कंप्लीट समजावून सांगते की ॲडव्हान्स पेमेंट कशासाठी, कुठं आणि किती करायचं आहे ते. या सगळ्या गोष्टी उद्या सारिका लाईफस्टाईलच्याच व्हिडिओमध्ये आपण बोलूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय, ओम साईराम.